बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील नवले ब्रिजवरती अपघात झालाय. 3 ते 4 चारचाकी गाड्या एकमेकांना धडकलेल्या आहेत. ऐन वाहतुकीच्या वेळीच नवले ब्रिजवरती अपघात घडलाय. अपघातात वाहनांचं मोठं नुकसान झालंय. चालत्या ट्रकनं मागून येऊन चारचाकी गाड्यांना धडक दिली आहे. सुदैवानं अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, कुणीही जखमी नाहीये. ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. रेवती हिंगवे या संदर्भातली माहिती देत आहेत. रेवती, अपघात नेमका कसा घडला?
नक्कीच तृप्ती, आपल्याला खरं तर माहिती आहे की पुण्यातील जो नवले पूल आहे तो एक ट्रॅफिक हॉटस्पॉट तर आहेच, पण त्यासोबतच अपघात जे होतात, जीवघेणे अपघात हे वारंवार त्या नवले पुलावरती होत असतात आणि तसाच काहीसा अपघात हा इथे झालेला आहे. पण सुदैवाने कुठलीही जीवितहानी तिकडे झालेली नाहीये. 3 ते 4 चाकी गाड्या ह्या एकमेकांना धडकल्या आणि त्यामध्ये त्याचं मोठं नुकसान देखील झालेलं आहे. चालत्या ट्रकने मागून येऊन 4 चाकी गाड्यांना धडक दिलेली आहे आणि जसं मी म्हणलं की सुदैवाने कुठली जीवितहानी यामध्ये झालेली नाहीये, परंतु तिथे ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात घडला अशी प्राथमिक माहिती तिथे मिळालेली आहे. पण जी वर्दळीची वेळ आहे त्याच दरम्यान हा अपघात झाला होता. जवळपास 11:30 ते 12च्या सुमारास हा तिथे अपघात झाला आणि त्यामुळे वाहतूक कोंडी बऱ्यापैकी झालेली होती, परंतु त्वरितच तिथे पुणे पोलीस दाखल होत, वाहतूक पोलीस दाखल होत त्यांनी ती वाहतूक देखील सुरळीत केलेली आहे.
निश्चित रेवती, धन्यवाद सविस्तर माहिती करता.